1 मे हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती झाली म्हणून आपण सर्वजण हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. तसेच हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून देखील सर्व जगभरात साजरा केला जातो. या दोन मोठ्या आणि महत्त्वाच्या घटनांमुळे 1 मे हा दिवस आपल्या सर्वांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. पण हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून का साजरा केला जातो? चला तर जाणून घेऊया आजच्या भागात सविस्तरपणे. 1886 पूर्वी अमेरिकेत कामगारांची चळवळ सुरू झाली. या आंदोलनात अमेरिकन कामगार रस्त्यावर उतरले. या आंदोलनाचं कारण कामगारांच्या कामाचे तास होते. त्या काळात कामगार 15-15 तास काम करायचे. आंदोलनादरम्यान पोलिसांनी कामगारांवर गोळीबार केला. या काळात अनेक कामगारांना आपला जीव देखील गमावा लागला. शेकडो कामगार जखमी झाले. या घटनेनंतर 3 वर्षांनी 1889मध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भरली. या बैठकीत प्रत्येक मजुराला दिवसाला केवळ 8च तास काम करावे लागेल असा निर्णय घेण्यात आला. परिषदेनंतर 1 मे रोजी कामगार दिन साजरा करण्याचे ठरले. दरवर्षी या दिवशी कामगारांना सुट्टी देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. नंतर अमेरिकेतील कामगारांप्रमाणेच इतर अनेक देशातही 8 तास काम करण्याचा नियम लागू झाला. परंतु भारतात हा नियम 34 वर्षानंतर लागू झाला. याचं झालं असं की भारतातले कामगार देखील अत्याचार आणि शोषणाविरुद्ध आपले आवाज उठवू लागले. त्यांच्या चळवळीच्या पार्श्वभूमीवर 1 मे 1923 रोजी चेन्नईत प्रथमच कामगार दिन साजरा करण्यात आला. श्रमिक किसान पार्टी ऑफ हिंदुस्थानच्या अध्यक्षतेखाली कामगार दिन साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. अनेक संघटना आणि सामाजिक पक्षांनी या निर्णयाला आपला पाठिंबा दिला. अशा तऱ्हेने भारतात 1 मे रोजी कामगार दिवस साजरा करण्याला सुरुवात झाली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.